मग अशा वेळेस डोस कसा ठेवायचा डॉक्टर? औषधांचा डोस मॅनेज कसा करायचा?
येस. ओके. हाही खूप चांगला प्रश्न आहे, कारण बरेचदा अ, प्रश्न तो अगदी पेशंट विचारतात, की आमची बीपीची गोळी घ्यायची आहे, आम्हाला ब्रेकफास्ट करायलाच पाहिजे किंवा काही गोळ्या आहेत ज्या आमच्या जेवणानंतरच आहेत.
हं. हं. हं, हं.
सो अ, शक्यतो असे असे जे मेडिसिन्स असतात ते तुम्ही जेवणाच्या वेळेनंतर घेऊ शकता.
ओके.
ओके. आणि अ, जेव्हा आपण सिक्स्टीन आवर्स फास्टिंग किंवा इंटरमिटंट फास्टिंग म्हणतोय, याच्यामध्ये आपल्याला पूर्ण उपाशी नाही राहायचं आहे. ओके. म्हणजे सोळा तासाचं फास्टिंग जर आपण कन्सिडर करतोय, रात्रीचं जेवण आपण आठ वाजता केलेलं आहे, तर दुसऱ्या दिवशी बारा वाजेपर्यंत हं, अशा पद्धतीचं ते सोळा तासाचं फास्टिंग आपण कन्सिडर करतो.
बरं, बरं. ओके.
आणि रात्री आठ ते सकाळी आठ हे बारा तासाचं फास्टिंग झाल्यानंतर या वेळेला फक्त तुम्ही पाणी पिण्याचा प्रयत्न ठेवायचा आहे.
बारा तास. हं, हं. ओके.
आणि त्यानंतर तुम्ही अ, फ्रुट्स म्हणा किंवा कच्चं अन्न, स्मूदीज काही प्रकारच्या घ्यायला हरकत नाही आहे.
हं, हं.
कारण अ, पोटामध्ये ॲसिड तर तयार होत असतं. त्या ॲसिडला जर तुम्ही अ, काही अन्न नाही दिलत, तर त्याचेही काही वाईट परिणाम होऊ शकतात.
हं, हं. बरोबर आहे.
त्यामुळं फास्टिंग करायचं याचा अर्थ उपाशी राहायचं नाही आहे.
हं.
त्या जाठर अग्नीला त्यावेळेला जे गरजेचं आहे, जे लवकर पचन होईल असं अन्न आपल्याला द्यायचं आहे.
बरं.
त्यामुळे तुम्ही स्मूदीज किंवा फ्रुट्स खाऊन तुमचे ब्रेकफास्टच्या वेळचे मेडिसिन्स अ, घेऊ शकता आणि अ, लंचनंतर तुम्ही तुमचं रेग्युलर काही मेडिसिन्स असतील तर ते कंटिन्यू करू शकता.
घेऊ शकतो. ओके. ओके. फास्टिंग करताना काही त्रास होऊ शकतो का डॉक्टर?
अ, योग्य पद्धतीने गेलं तर नक्कीच काहीच त्रास होत नाही.
नाही होत.
आपले कित्येक आता हजारो पेशंट्स अ, या पद्धतीने सिस्टीममध्ये आहेत आणि फास्टिंग करतायत.
हं, हं.
अ, तर उलट अ, एनर्जेटिक वाटतं आणि अ, ॲक्टिव्हली ते सगळं फास्टिंग व्यवस्थित करू शकतात. त्यामुळं फक्त अ, ब्लाइंडली करू नका, की इतर कोणीतरी करतंय किंवा ह्याला ह्या व्यक्तीला फायदा झाला म्हणून मी उद्यापासून लगेच अ, चोवीस तास, सोळा तास जे काही फास्टिंग सुरू करते, ते चुकीचं आहे.
हं.
त्यावेळेला ॲसिडिटी वाढणं, ब्लोटिंग होणं, डोकं दुखणं या गोष्टींचा त्रास होऊ शकतो.
ओके. ओके. होऊ शकतो. मग काळजी काय घेणं अपेक्षित आहे?
अ, एकतर असं करू नये सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट आणि तसंच काही वाटलं तर त्यावेळेला हलकं अन्न घेणं आणि किंवा लिक्विड डाएट घेणं हे फार महत्त्वाचं असतं.
बरं. ओके. हं, हं.
कारण ॲसिड तयार तर झालेलं असतं आणि त्यामुळंच मग अ, चक्कर येणं म्हणा किंवा नॉशिया, वॉमिटिंग, अ, हेडेक या गोष्टी होत असतात.
ओके. ओके. ओके.
सो अशा केसमध्ये लिक्विडवरती भर देणं फार महत्त्वाचं आहे. मग तुम्ही अ, फ्रेश फ्रूट ज्यूस घ्या किंवा नारळ पाणी सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे.
हं, हं. ओके.
अ, किंवा लिंबू पाणी, आवळा पाणी अशाही गोष्टी तुम्ही घेऊ शकता.
घेऊ शकता. ओके. आता सणाचे दिवस सुरू होत आहेत. मग अशा वेळेस आहार कसा मॅनेज करायचा?
हो, हो. हां, आता अ, सणाच्या वेळचा उपास एक वेगळाच प्रकार आहे बरं का आणि तो करणारे पण खूप वेगवेगळ्या प्रकारचे लोकं आहेत. म्हणजे वेगवेगळ्या धार्मिक पद्धतीमध्ये वेगवेगळे उपवास असतात.
हो, हो, हो. आपापल्या पद्धतीने करतात. राइट.
अ, पण काही लोकं असतात, की फक्त साबुदाण्याची खिचडी खायची आहे किंवा ते अ, तळलेले बटाट्याचे वेफर्स खायचे आहेत म्हणून उपवास करणारे लोकं असतात.
हं. हो. हं. हो. आपल्याकडे म्हणतो ना आपण एकादशी आणि दुप्पट दुप्पट खाशी.
एकादशी आणि दुप्पट खाशी. तर ही फार महत्त्वाची गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की उपास आपल्याला आपल्या शरीराला हिलिंग करण्यासाठी करायचा आहे.
अगदी, अगदी महत्वाचं.
मग तुम्ही तो डाएट थ्रू करताय की धार्मिक विधीसाठी करता आहात.
हं.
तर अ, श्रावण महिना सुरू झाला की पुढं सलग उपासाची एक अ, माळच असते म्हणायला हरकत नाही आहे.
माळस. अगदी, अगदी, अगदी.
तर अशा वेळेला सुद्धा उपासासाठी पर्टिक्युलरली जे काही प्रकार अ, किंवा पदार्थ सांगितले जातात ते अ, खरं तर टाळणं फार महत्त्वाचं आहे.
हं, हं.
सगळ्यात महत्त्वाचं साबुदाणा किंवा तळलेले विकतचे पदार्थ, बटाटा हाही आपल्याला त्रासदायक होऊ शकतो.
बरोबर.
अ, किंवा अ, अजून एक त्याच्यामध्ये खाल्लं तर भगर असते, वऱ्याचे तांदूळ.
हं. वरई. हं.
सो तेही प्रोसेस्ड फूडमध्ये येतं, रिफाईंड फूडमध्ये येतं.
बरं.
त्यामुळे या गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत.
हं, हं.
आणि उपासच करायचा आहे तर नॅचरल फ्रूट्स आपल्याला मिळतात जे सीझनल असतात, ते सगळे फ्रूट्स आपल्याला चालणारे आहेत.
हं.
तर प्रेफर करणं आपल्याला फलाहार उपासाच्या दिवशी हे फार महत्त्वाचं आहे.
ओके. फलाहार किंवा मग लिक्विड डाएट पण आपण फॉलो करू शकतो का?
लिक्विड डाएट चालतो किंवा स्वीट पोटॅटो ज्याला रताळं आपण म्हणतो ते त्यातल्या त्यात एक बेस्ट ऑप्शन आहे.
रताळं, हो. ओके.
किंवा मग उपासाच्या पदार्थांमध्ये राजगिरा हा एक चांगला ऑप्शन आहे.
हो. हलका आहार.
राजगिऱ्याचं पीठ पण मिळतं, शिंगाड्याचं पीठ मिळतं जे चालतं उपासाला.
हं. राइट.
सो तुम्ही त्याच्यापासून बनवलेले पदार्थ, थालीपीठ या गोष्टी वापरू शकता. ओलं खोबरं हा एक बेस्ट ऑप्शन आहे.
ओके. हं.
नट्स तुम्ही घेऊ शकता, वेगवेगळे ड्रायफ्रुट्स चालणारे आहेत.
हो.
किंवा डेअरी प्रोडक्ट्स शक्यतो मी अव्हॉइड करायला सांगते कारण ते ॲसिडिक असतात.
हं.
त्याच्याऐवजी त्याला रिप्लेसमेंट आपण अल्मंड मिल्क किंवा कोकोनट मिल्क घेऊ शकतो.
हो.
सोया मिल्कसुद्धा एक बेस्ट ऑप्शन आहे, पण थायरॉईडच्या पेशंट्सना तो कमी प्रमाणात आपण रिकमेंड करतो.
बरं, बरं.
सो या गोष्टी वापरून डेफिनेटली आपण आपला धार्मिक उपास जो आहे तोही नक्कीच करू शकतो.
अगदी. ओके, म्हणजे दोन्ही शांतता, मन आणि शरीर.
दोन्ही नक्कीच, नक्कीच.